मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला. नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. Yeola तालुक्यात वादळी पावसामुळे चिंचोडी साताळी परिसरामध्ये घराचं छत पडून लहान मुलगा जखमी झालाय, तर शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दिनांक 14 मे रोजी आलेल्या अवकाळी पावसामुळे आणि जोरदार वादळी वाऱ्यामुळे ठिकठिकाणी झाडे पडून झाडे उन्मळून पडले असून अनेक ठिकाणी विजेचे पोल देखील उडून गेले आहेत. सर्वाधिक नुकसान चिंचोळी व साक्री परिसरात झाले असून या ठिकाणी बापू राजगुरू यांच्या घरासमोर लावलेल्या ट्रॅक्टरवर झाड पडून झाडाचं मोठं नुकसान झाले. तसेच दादाभाऊ सोनवणे यांच्या घरावर झाड कोसळून त्यांचा लहान मुलगा आकाश सोनवणे हा गंभीर जखमी झाला आणि घराचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विजेचे पोल उडाल्यामुळे परिसरात वीज गायब झाल्याचं बघायला मिळालं. यामुळे अंधाराचं साम्राज्य परिसरात असून नुकसानाचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rade petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.